स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर नमो महासन्मान निधी योजनेचे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आजच्या जी आरमधील माहिती असणार आहे आनंदाची, कारण आता या लाभार्थ्यांना त्यांचा सहावा हप्ता जो आहे तो देण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी निधी उपलब्ध झालेला आहे, तो वाटप करण्याबाबत जो आहे ती या जी आरमधील माहिती आहे. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर येथे तुम्ही पाहू शकता, येथे आहे या जी आरचा विषय. या जी आरची दिनांक तुम्ही पाहू शकता सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीची आहे. इथे आहे प्रस्तावना. या प्रस्तावनेमध्ये अशा काही प्रकारची माहिती आहे की दोन हजार चोवीस पंचवीससाठी अर्थसंकल्पित झालेला जो निधी आहे त्या निधीतील उपलब्ध निधी करून जे आहे ते पात्र लाभार्थ्यांना वाटप करण्यात येणार आहे, अशा प्रकारचा विचार शासनाच्या विचाराधीन आहे. आणि जी ही योजना आहे या योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना दरवर्षी सहा हजार रुपये इतकं अनुदान जे आहे ते या योजनेअंतर्गत दिले जातं, याविषयीची माहिती. तर तुम्ही पाहू शकता प्रस्तावना झाल्यावर इथे आहे शासन निर्णय आणि हा शासन निर्णयामधील माहिती शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची असणार आहे. तर चला मग आता आपण पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता शासन निर्णयामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम जी आहे ती एक हजार सहाशे बेचाळीस कोटी अठरा लक्ष इतका निधी जो आहे तो वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात देत आहे, अशा प्रकारची माहिती याच्यात आहे. तर जे पात्र लाभार्थी आहेत नमो महासन्मान निधी या योजनेचे, तर त्यांना आता एक हजार सहाशे बेचाळीस कोटी अठरा लक्ष इतका निधी उपलब्ध झालेला आहे आणि तो आता त्यांना लवकरच जो आहे तो देण्यात येणार आहे, अशा प्रकारची मान्यता जी आहे ती या जी आरमधून देण्यात आलेली आहे. तर जे शेतकरी आहेत त्यांना कशा प्रकारे जे आयुक्त आहे ज्यांच्याकडे निधी आलेला आहे त्यांनी जो आहे तो वाटप करायचा आहे त्याविषयीच्या सूचना, त्याविषयीच्या जबाबदाऱ्या त्यांना सोपवलेल्या आहेत, आदेश दिलेले आहेत, याविषयीची माहिती ही खालील असणार आहे. तर अशा प्रकारची आनंदाची माहिती होती. शेतकऱ्यांसाठी महासन्मान निधीचा वितरण जे आहे ते लवकरात लवकर होणार आहे आणि त्यांच्यासाठी निधी देखील उपलब्ध झालेला आहे, अशा प्रकारची माहिती आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की.